हॅलो गाईस, तर काल मी आणि आजी आलेलो होतो आमच्या गावा गावाकडच्या घरी आणि इकडे आल्यानंतर आम्हाला कळलं की आमच्या घरची लाईट पण नाही आहे. आणि जेव्हा मी दुपारच्या आणि चहा बनवायला गेली तेव्हा दोन्हीचे दोन्ही गॅसचे बटन तुटलेले, म्हणजे ते ना चालूच होत नाही आहेत, तुटले म्हणजे दुसरे पण आणून बसवले पण ते पण तुटून गेले. त्याच्यामुळे रात्री आम्हाला सगळं चुलीवरच करावं लागलं आणि झोपण्यासाठी आम्ही शेजाऱ्यांच्या घरी गेलो. तर आज आहे दुसरा दिवस आणि मी तुम्हाला दाखवते की आ, आज पण आम्ही स चूलच पेटवली आणि चुलीवर आता पाणी तापवायला ठेवलं आहे आंघोळीसाठी. त्याच्यानंतर आम्ही चुलीवरच स्वयंपाक वगैरे बनवणार आहोत. तर ही आहे आता सकाळी पेटवलेली चूल. चुलीमध्ये छान असा जाळ पण चालू आहे आणि माझं पाणी पण छान तापतं आहे. तर पाणी तापल्यानंतर आता मी चहा बनवायची तयारी करते. आता मी किचनमध्ये आले तर आईने सगळी देवपूजा वगैरे सकाळीच केलेली होती. तर आता मग मी हे दूध घेतलं आणि चुलीवर तापवायला लावलं. त्याच्यानंतर दूध मस्तपैकी उकळलं आणि त्याच्यानंतर मग मी चहा टाकून दिली आणि आता आजी चुलीवरती चहा उकळवते आहे. तर त्याच्यानंतर आता आम्ही दोघी चहा पितो. तर ही आम्ही दोघींनी मिळून चहा पिली, आई नाही आली याच्यामध्ये. तर त्याच्यानंतर मग मी आता भाजी बनवण्याची तयारी करते. त्याच्यासाठी मी घेणार आहे बटाटे आणि कांदे. तर हे आहे कांदे आणि बटाटे, ज्यातले मी हे एक दोन बटाटे घेते आहे आणि एक कांदा घेते, तेवढा आमच्या दोघींपुरता बस होऊन जाईल भाजीसाठी. तर हे घेतल्यानंतर आता मी सगळं व्यवस्थित कापून घेईन. तर आई आता चुलीवर भाकरी बनवते. हे बघा की माझी आई अशा प्रकारे चुलीवर भाकरी बनवते. त्याच्यानंतर मग मी कांदे बटाटे भाजी बनवण्यासाठी कापून घेतले. कांदा आणि बटाटा कापल्यानंतर मग मी चुलीवर कढाई ठेवली. कांदा मस्तपैकी लाल होऊ दिला आणि मग त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि बटाटे टाकलं, त्याला शिजवलं आणि मग त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, मला घरात कुठला मसाला मिळाला काय माहिती, तो पण त्याच्यात टाकून दिला आणि मग त्याला मस्तपैकी शिजवून घेतलं. आणि हे बघा आता फायनली हे बटाटे शिजवून झालेलं आहे. हे असं दिसतंय. आमच्या दोघींसाठी हे भरपूर आहे. आणि ही चूल पण मी आता विझवून ठेवली. तर सकाळी भाजी बनवल्यानंतर आईने आणि मी जेवण केलं आणि त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ झोपून राहिलो. गाईस, तर आता वाजलेले आहे दुपारचे साडेतीन आणि मी खाते आहे ही डाळिंब.
तर आता मी हे डाळिंब कापलेलं आहे. यातलं जे खराब डाळिंब होतं ते मी साईडला केलं आणि चांगलं डाळिंब घेतलं आणि त्यातले दाणे काढून खाल्ले. ते खायला खूप छान होते. तर आता आम्ही करत आहोत संध्याकाळच्या पोह्याची तयारी, ज्याच्यासाठी मी कांदा, मिरची, कोथिंबीर आधीच कापून ठेवली होती आणि आईने मला चूल पेटवून दिली. चूल आईने छान अशी पेटवली. त्याच्यानंतर मी पोहे बनवले आणि जेवण केलं. तर गाईज, पोहे बनवता बनवता आम्हाला अंधार पडला आणि त्याच्यानंतर आम्ही फटाफट पोहे खाल्ले. आणि आता मी आलेली आहे आमच्या घराच्या बाहेर. इथे खूप सारा उजेड आहे आणि आता आम्ही झोपतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.